सोलापूर शहरातील जेमिनी नवरात्र महोत्सव मंडळातर्फे आयोजित शिस्तबद्ध आणि पारंपरिक लेझिम सराव ताफ्यांचा भव्य शुभारंभ उत्साहात आणि भक्तिभावानं पार पडला. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर तरुणाईला शिस्त, उत्साह आणि पारंपरिक कलांना चालना देण्यासाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही जेमिनी नवरात्र मंडळांनी बहारदार लेझिम सरावाची परंपरा कायम ठेवली. या सरावात परिसरातील तरुण मोठ्या संख्येनं सहभागी झाले. यावेळी डीजे डॉल्बी संस्कृतीला फाटा देत मंडळांनी पारंपरिक वाद्यांना प्राधान्य दिले. फटाक्यांच्या आतषबाजीत हलगी आणि ढोलताशांच्या गजरात लेझिम सरावाला सुरुवात झाली. निनादणाऱ्या ढोलताशांच्या गजरानं संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. शिस्तबद्ध रचना, पारंपरिक ढोलताशांच्या लयीत लेझिम ताफ्यांनी उपस्थित प्रेक्षकांची मनं जिंकली. नागरिकांनीही या बहारदार लेझिम सरावाचं कौतुक केले. आयोजक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की आमचा नवरात्र उत्सव हा संस्कृती, परंपरा आणि भक्तिभाव यांचा संगम आहे. डीजे डॉल्बीला पूर्णपणे नकार देऊन पारंपरिक वाद्यांना प्राधान्य देण्याचा संकल्प आम्ही यंदाही कायम ठेवलाय. या भव्य लेझिम सरावाचा शुभारंभ प्रसंगी मान्यवर अमोल बापू शिंदे व कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम उत्साहात व शिस्तबद्ध वातावरणात पार पडला.
जेमिनी सांस्कृतिक व क्रीडा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं या ठिकाणी 53वा वर्ष आहे. गेल्या 4-5 वर्षापासून या ठिकाणी आम्ही विविध कार्यक्रम राबवत आहे. या महिषासूर मर्दिनी मातेचा आपल्या देवी मंदिराचा शुभारंभ माननीय जगद्गुरु मल्लिकार्जुन शिवाचार्य महाराज महास्वामीजीच्या हस्ते झालेला आहे. आता 53व्या वर्षानिमित्तानं आम्ही या ठिकाणी 10 दिवसात जवळजवळ 10 कार्यक्रम घेणार आहे व विविध कार्यक्रम वर्षभर, जेणेकरून देवीच्या नावावर गोरगरिबांना अन्नधान्य, विविध किंवा आपलं वक्तृत्व स्पर्धा, भजन, कीर्तन, इतर शालेय वस्तूंचे वाटप आणि घटस्थापना आणि दसऱ्या दिवशी भव्य दिव्य आपल्या मिरवणूक काढणार आहोत. त्या मिरवणुकीला या भवानी पेठमध्ये भवानी मातेचे सर्व भक्तगण सहखुशीने येऊन या ठिकाणी आपलं लेझिम खेळावं आणि पौर्णिमा दिवशी या येणाऱ्या जाणाऱ्या तुळजापूरकर भक्तांना आम्ही महाप्रसाद देणार आहे. महाप्रसादाच्या निमित्तानं 12 ते 4 वाजेपर्यंत सर्व भक्तगण या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घ्यावं. अजून जे काही कार्यक्रम करत असेल तर वर्षभर आपण सांगावं. आमच्या जेमिनी मातेच्या आशीर्वादाने आम्ही भरपूर कार्यक्रम करायला तयार आहे. आपण सर्वजण या मिरवणुकीमध्ये सामील व्हावं, प्रत्येक कार्यक्रमामध्ये सामील व्हावं, हीच या देवीचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.